शिवराज वाघमारे या लहान चिमुकल्याकडे 20 रुपये देणगी दिले. धन्यवाद, धन्यवाद.
श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बघा सुरेश कारभारी हे पालखी करकंबपासून एक 5 ते 6 किलोमीटर अंतरावर पालखी मार्ग जाधववाडी, तालुका माढा. सर्व ग्रामस्थांनी या माळरानावरती सत्यवाचे पालखीचं आगमन आहे भक्तांनो. आज कार्तिकी वारी निमित्त रविवार सकाळच्या आरतीला आलेलो आहे आपण तळावरती. आणि तळावरती आल्यानंतर हे सातारकर मेंढका बघा, मेंढीच्या नक्कीच काय झालंय, कशी सेवा चालू आहे, त्याची खास सेवा आहे. मेंढ्यांना इंजेक्शन. बाळूमामानी मला डॉक्टर केलं या असं आल्या आल्या मला त्यानं सांगितलं. मामांची त्याच्यावरती अतोनात कृपा आहे. मेंढी माऊलीची सेवा छान करतोय. पायात मेंढीच्या घाण झाली, नक्की धुवून नक्कीमध्ये काय पाहतोय. जय बाळूमामा. सातारा जिल्ह्यात वडूज गाव नावाचं गाव आहे आणि त्या गावचा हा मेंढका आहे. गेल्या वेळेस पण आलो होतो आपण तळावरती, त्यावेळेस तो म्हणलेला कारभारी नसल्यानंतर मला देव नसल्यावनी वाटतं आणि आज सुद्धा त्याची सेवा छान आहे. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. हे अशी पालखी या ठिकाणी करकंब आरण जाणारा रस्ता, पालखी मार्ग, जाधववाडी चौकात माळावरती पालखी आहे भक्तांनो. छान सेवा, एक नंबर. खरंच मामानी डॉक्टर केलंय सा. तू एक डॉक्टरच होशील मामांच्या सेवेतून.
गणेश गव्हाणे लांब लांब पळ जरा.
जय बाळूमामा.
हॅलो, चला मेंढके सगळे वाघरीवर चला. लहान लहान कोकरी द्या. मेंढके कुठे आहेत बघा. बजरंगबली चॅनल वाले, बजरंगबली.
चला, जय बाळू.
मेंढके सगळे चला वाघरीकडे. काय न उठाव तुम्ही त्या तिकडे जावा. ते वाघरीतनं लहान लहान कोकरी देतात, त्या वाघरीत आणून सोडा. जा उठा, सगळेजण उठा. जावा दादा, तुम्ही पण जावा.
जय बाळू.
इथं समोर गाडीच्या पाठीमागे लहान कोकरी देतात बघा पोरं. मेंढके.
आपण आलो या ठिकाणी, आता आरतीची वेळ झालेली आहे. आरतीच्या अगोदर हे लहान लहान पिल्लं कळपातून काढले जातात. हे सर्व सद्भक्त मेंढके बंधू आरतीला आलेले लहान थोर सर्व महिला पुरुष भक्त हे अशी सेवा करतात बघा. मेंढे माऊलींचे तळावरती सेवा करतात, लहान लहान कोकरी काढतात, छान सेवा असते. बोला जय बाळू.
मेंढके बंधू लहान लहान. हॅलो, येणाऱ्या भाविभक्तांना नम्र विनंती आहे बरं का, दर्शन बंद आहे, दर्शनाला कोणी येऊ नका. 5 ते 10 मिनिटं दर्शन बंद केलेलं आहे. मेंढके लहान लहान कोकरी सगळे द्या. चराव जाणारे कोकरी देऊ नका, चराव तर कमी आहे थोडा. चप्पल देवाच्या अवतीभोवती कोणी आणू नका दादा ताईनो, चप्पल देवाच्या अवतीभोवती ठेवू नका.
हॅलो, चप्पल लांब सोडून या दादानो ताईनो, दर्शनाला येताना चप्पल लांब सोडा. देवाच्या समोर अवतीभोवती चप्पल आणू नका.
जय बाळूमामा, श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बघा सुरेश कारभारी तसेच पालखीतील सर्व देखभाल पाहणारे भक्त निस्सीम आपले पंढरपूर तालुक्यातील खेड भाळवणीचे अमोल जाधव या ठिकाणी छान सेवा त्यांची आहे. भक्तांनो, आपण आलेलो आहे या ठिकाणी. आज कार्तिकी वारी आहे पांडुरंगाची आणि या वारीच्या आरतीला आपण रविवारी सकाळच्या आरतीला या ठिकाणी या पालखीमध्ये आलेलो आहे. बाळूमामांच्या सत्यवादेवी मेतके बघ्याच्या पालखीमध्ये आलेलो आहे. जवळच आहे, करकंबपासून 5 किलोमीटर अंतरावर हे पालखी आहे. बोला जय बाळूमामा, जय जय बाळू. हे अमोल जाधव आहेत बघा. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाचे आरती प्रवचन रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा.